बोल बजरंग, बोल बजरंग.
या भारतीय जनता पार्टी.
फोटो चालू आहे. जय. नमस्कार मित्रांनो, सुमित पाटील चॅनलवरती परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर सर्वजण कसे आहेत? आहे सर्वजण मजेत असणार. तर मित्रांनो, आज आहे gokulastmi आहे. तर आज सर्वांना gokulastmi च्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मोठ्या उत्साहाने dahihandi उत्सव साजरा होतोय. तर आम्ही पण आज जाणार आहे थर लावण्यासाठी.
सर्व सभासदांनी लवकरात लवकर मैदानात यायचे आहे. रचत आहे. दुसऱ्या थराचा प्रयत्न. अशा ठिकाणी या ठिकाणी आपल्या आकर्षण म्हणजे आदेश पाटील या ठिकाणी आपला ब्लॉग बनवत आहेत आणि आम्हाला चांगला सहकार्य करत आहेत, धन्यवाद. तसेच आपला ओम साई गोविंद पथक हा 5 थराचा गोविंद पथक dahihandi या ठिकाणी फोडणार आहेत. आता गोविंदा आला रे आला, पाचव्या थराचा गोविंदा. आता handi फोडण्यात येत आहे आणि खूपच सुंदर असा हा मनोरा रचून आणि हा बघा कशी handi फोडलेली आहे. खूपच सुंदर, खूपच छान, पहिलाच हंडीचा मान. खूपच छान असा हा 5 थराचा गोविंदा या ठिकाणी handi फोडून पुढील वाटचालीला सज्ज झालेला आहे. गोविंदा गोविंदा आला रे आला, गोविंदा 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 गोविंदा. चला धन्यवाद आदेश पाटील, आपले खूप खूप आभार. आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल आपले खूप खूप आभार. उपस्थित राहिले ब्लॉगर, धन्यवाद सुमित पाटील, आपले सुद्धा या ठिकाणी हार्दिक सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले त्यांचे सुद्धा खूप खूप आभार.
खूप खूप धन्यवाद.
आम्हाला सहकार्य करत आहे, खूप खूप धन्यवाद त्यांचे.
तुझ्याकडून.
गोविंदा
गोविंदा गोविंदा गोविंदा गोविंदा.
आणि या ठिकाणी खूपच सुंदर असा
ए इकडे बघा, फोटो चालू आहे.
छोटा कृष्णा अजित पाटील, छोटा गोविंदा अजित उपस्थित झालेला आहे.
जय जय.
अजित पाटील छोटा गोविंदा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
हे का फोटो पण काढले ना मग. यो आमचा कृष्णा. ए हाय, आजकाल हाय. बासरी कुठे? बासरी बासरी.
हॅलो सर्व गोविंद.
आता वाजलेले आहेत 11:30 आणि आता इथं जेवणाची व्यवस्था झालेली आहे साई मंदिर इथे वडवलीला. सर्वजण डबा के नाश्ता करतात. अरे गणेश दादा हाय, नाश्ता आहे का ह्यो? भाव्या नाश्ता घेतले का ना का जेवायला? हे कुठला किंवा भाव्या अशा प्रकारे सेवा करत आहे, जेवण वाढण्याचं काम करते, मस्त छान असा करतोय.
चला तर मंडळी, आता आम्ही निघालेलो आहे डोंबिवलीला, रवाना होत आहे आम्ही. आणि माझ्याकडे सुजय आहे आणि गट्टू पण आहे. गट्टू आहे. चला मंडळी, आपण निघालेलो आहे, चला. चला तर मंडळी, आम्ही पोहोचलो चक्की नाकाला. ते बघा चौक आहे आणि अजून इथे काय dahihandi चं अजून काही तयारी काय झालेली नाही. तर वाजलेले आहेत, तर किती वाजले आहेत? दुपारचे वाजलेले आहेत, 1 वाजलेले आहेत, तरी अजून काही तयारी झालेली नाही. तर बघूया मंडळी, आता संध्याकाळची चालू आहे, पण आता आम्ही चाललेलो आहे डोंबिवलीला फडके रोड इथे. तर चला मंडळी, आता आपण निघूया. सर्वजण आता एकत्र जमतोय आम्ही आणि निघून इथे. चला तर मंडळी, आम्ही आता पोहोचलेलो आहे फडके मैदान इथे आणि बघूया आता सर्वजण गाड्या पार्किंग करत आहे आणि आता आम्ही जातोय. किती गर्दी आहे काय ते बघू, दाखवतो तुम्हाला मंडळी मी. तर अजून कोण कोण मंडळी बाकी आहेत ते सर्व आम्ही आता एकत्र इथे चौकात जमा होतोय आणि मग निघणार आम्ही.
डोंबिवलीचा मानबिंदू ठरलेली भारतीय जनता पार्टी आयोजित मानाची dahihandi. सकाळपासूनच मोठ्या उत्साहात अनेक गोविंदा पथकं या भारतीय जनता पार्टी dahihandi उत्सवाला सलामी देऊन.
सप्तसेवा मंडळ आहे ना? हा, आई गावदेवी गोविंदा पथक, त्यांना कव्हर करा.
चला तर मंडळी, आम्ही आता पोहोचले दुर्गाडीला आणि दुर्गाडीला आता इथे बघू, थोडंसं जेवण वगैरे करून घेतो आहे. सर्व मंडळी अशी जमलेली आहे इथे आणि मग बघूया आता जेवणाला काय काय आहे आणि मग इथून आम्ही निघणार आहे भिवंडीला बायपासला. चला, अशा प्रकारे रिक्षामध्ये आमचं जेवण पण आलेलं आहे. नाना घेऊन आले जेवण आणि बघा कशी मंडळी अशी विश्राम करते. अरे भावेश भाई, ओके ना भाव्या? अरे ए यो उंदीर. अरे चला, आहे बघा कसा जेवायला या जेवायला. भाव्या, काय पाहिजे तुला? लोणचं विंचा, मुंडी मिंडी नको? ही बघा मंडळी कशी रिक्षात बसलेली आहे. अरे.
काय काय आहे जेवायला? पनीर आणि चण्याची डाळ आणि मशरूम पण आहे. चला तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहे बायपासला राजनोली इथे. तर आता इथे आमची एक मुलगी आहे, बघूया आपण.
संगमपाडा 5 थर.
संगम पाडावाले रुपेश म्हात्रेंच्या हंडीवर जायचं आहे.
टोंबडपाडा 6 थर यशस्वी. अरे तो बॅनर बाजूला घ्या ना, त्या बॅनरवर पाडून घेतो का त्याला?
आणि ठीक त्यांच्या समवेत आपण पाहू शकता.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक महोदय आदरणीय सुनीलजी वायले साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आगमन आहे. हा जो स्टेज आहे तो विशेष अतिथीने एका उंचीवर गेल्याचा अनुभव आम्हाला या ठिकाणी येतो आहे. बाळगोपाळांसाठी या ठिकाणी सुरक्षतेची काळजी म्हणून आयोजकांनी वैद्यकीय व्यवस्था या ठिकाणी केली आहे.
चला कवाड अपयशी झालेले आहेत, पुढचा चान्स घ्यायचे. देव हॅलो, अरे 5 थरवाल्यांनी घ्या ना इकडे चान्स. चला
आणि या ठिकाणी यथोचित सन्मान आपण या ठिकाणी प्रमोद पाहुण्यांचा करणार आहोत.
महिला गोविंदा पथक पुरुषांच्या बरोबरीने थर लावताना 1 2 3 4 5व्या थराचा प्रयत्न होतोय. यशस्वीरित्या 5 थरांचा मनोरा महिलांनी लावलेला आहे. अग्निशमन दल मित्रमंडळ कल्याण डोंबिवली.
काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्ह्याचे सन्माननीय
गोविंदाचे 5 थर आहेत.
7 वाटतं. 1 2 3 4 5 6 7 8.
येस, धन्यवाद.
समोरच्या गोविंदाला 5 थराचं पारितोषिक द्या.
7 4.
सन्माननीय सुधीर शेठ पाटील अर्थात तात्या शेठ यांच्या शुभ हस्ते इथे आई गावीदेवी मित्रमंडळ काटई या मंडळाला 5 थरांसाठीचं बक्षीस दिलं जात आहे.
नानकर 7 थर यशस्वी, नानकर 7 थर यशस्वी झालेले आहेत. 5 थरवाल्यांनी मनोरा रचायला घ्या. 5 थर ज्यांचे असतील त्यांनी मनोरा रचायला घ्या.
मंडळाचं विशेष कौतुक आणि अभिनंदन.
इंजुरी येते बघा जरा. ऑर्केस्ट्रा थांबा जरा.
ऑर्केस्ट्रा विनंती आहे, थांबा आपण.
हर तरफ है ये शोर.
ऑर्केस्ट्रा टीम, आपण थांबा.
हॅलो, वडवली कोलीवाडा हे डबल का लावायला घेतलेलं आपण? एकाच पथकाच्या दोन फोड करून तुम्ही नका लावू, नाही होणार. वडवली कोलीवाड्याचं आता पथक निघून गेलेले, याच युनिफॉर्मचं आहे. आपण एक पथकाच्या दोन फोड करून नका करू.
वडवली कोलीवाडा आहे.
या ठिकाणी वैद्यकीय सुविधा आयोजकांच्या वतीनं प्रथम उपचार म्हणून या ठिकाणी आवश्यक असलेली सुविधा आहे.
वडवली, वडवली. वडवली कोलीवाडा आहे.
चला 5 तर वडवली कोलीवाडा.
हा.
राजू राजू सर, सुजित शेठ आपणास आवाज देत आहेत बघा.
चला 5. हा बोला.
7.
या ठिकाणी यथोचित असा सन्मान आयोजकांच्या वतीनं. यानंतर पुढील सन्मान भिवंडी.
बॅनर बाजूला का ना बॅनर.
त्यानंतर आपण सन्मान करूया आई गावदेवी गोविंदा.
हे बघा, मराठी चित्रपटाचे असे दगडूबाई आलेला आहे.
यानंतर आमचे मुरबाड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे सन्माननीय मित्र चेतनसिंग पवार साहेब या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील स्वागत आहे.
बापगाव इथे आलेलो आहे मी आता.
सन्मान डीवाय फाउंडेशनच्या वतीने व्यासपीठावर करावं अशी आपणास
सगळ्यांनी हात वरती
फुल चिखल
विनंती करतोय.
करायचं आहे.
झालेला आहे बघा.
फारच सुंदर सहकार्य करा, सगळ्यांनी हात वरती करा.
अंबरनाथ शहर आपलं हार्दिक स्वागत आहे. व्यायी आहे.
जरा सगळ्यांनी जवळ येऊन सपोर्ट करा, त्यांना सहकार्य करा जरा. मसोबा आपण जरा पुढे यायचं.
रोहित प्रजापती सरचिटणीस आपलं हार्दिक स्वागत.
फारच सुंदर अशी सलामी पाच थरांची.
राजेंद्र मिश्रा साहेब आपलं हार्दिक स्वागत.
टू व्हीलर फोर व्हीलर धारकांना विनंती असेल, त्यांनी व्यवस्थितपणे आपल्या गाड्या पुढे न्यायच्या आहेत. कोणत्या
ए 4, 5, 7 तर लावलेलं आहे.
अतिशय उत्साहात आनंदात हा dahihandi चा 7 थरांचा सलामी अटाले गोविंदा पथक, ओम साई गोविंदा पथक अटाली कोळीवाडा यांनी आपल्या समोर भव्य दिव्य असा dahihandi चा मनोरा सादर केलेला आहे. कृपया कुठलीही घाई गडबड करू नये. आपण ज्या प्रकारे व्यवस्थित चढले त्या प्रकारे व्यवस्थित खाली उतरावे आणि कुठल्याही गोविंदाला बालगोपालाला कोणत्याही प्रकारचा इजा होणार नाही त्याची सर्वांची दक्षता घ्यायची आहे.